Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या ऐतिहासिक जननिहाय जनगणनेच्या घोषणेचे देशभरातून स्वागत होत असताना जामनेर शहरात भारतीय जनता पक्षाच्या वतीने उत्साहात आनंद साजरा करण्यात आला. शहरातील नगर परिषदेसमोर भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी फटाके फोडत, एकमेकांना पेढे भरवत आणि ढोल ताशांच्या गजरात जल्लोष केला. या घोषणेमुळे सर्व समाजातील लोकांमध्ये समाधान आणि आनंदाचे वातावरण आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अत्यंत सुखाची एक लहर मोदीजींनी परवा त्यांच्या कॅबिनेट बैठकीमध्ये आपल्याला दिली. संपूर्ण भारतामध्ये जातीनिहाय जनगणना ही करण्याची घोषणा मोदीजींनी केली आणि संपूर्ण भारतामध्ये ओबीसी भाग असतील किंवा अनुसूचित जाती जमातीतले सर्व लोक असतील यांच्यासाठी फार मोठी आनंदाची गोष्ट आहे. जेणेकरून 50% जो भाग आपल्याकडे राखीव ठेवण्यात येतो त्यामध्ये जर काही वाढ करण्यात आली तर याचा ह्या गोष्टीसाठी फार मोठा बेनिफिट हा भारतवासियांसाठी होईल. आपण बघतो 1931 साली इंग्रजांच्या राजवटीमध्ये सर्वप्रथम जातीनिहाय जनगणना करण्यात आली. त्यानंतर 1951मध्ये ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस पंडित नेहरूजींच्या कारकिर्दीमध्ये पुन्हा एकदा जाती जनगणना झाली, परंतु त्यामध्ये ओबीसींना स्थान मिळालेलं नव्हतं. पण आता आपण बघतो मोदीजींनी हा क्रांतिकारी निर्णय घेतला आणि या सर्व जातीनिहाय जनगणनेमध्ये ओबीसींना नक्कीच न्याय मिळेल यात कोणती शंका नाही. ओबीसींसाठीच नव्हे तर संपूर्ण अनुसूचित जाती जमाती असतील किंवा कोणत्याही अवतार शेड्यूल कास्ट असतील या सर्वांसाठी फार मोठी आनंदाची गोष्ट आहे. जेणेकरून सर्व राखीव जेवढ्या जागा आहेत सर्व भारतामध्ये सर्व समावेशक अशी जाती जनगणना होईल आणि आपण यासाठी फार मोठा योगदान मोदीजींचं राहिलं त्याबद्दल आम्ही सर्व भारतवासियांच्या वतीने त्यांचा आभार मानतो. तसंच भारतीय जनता पार्टी हे संपूर्ण भारतातर्फे मोदीजींचं आम्ही हार्दिक अभिनंदन करतो.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.